नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. खंडणीची मागणी करून ती न दिल्याने महापालिकेला अतिक्रमण कारवाई करायला लावली. सोसायटीतील तुमची घरे वाचवायची असेल तर 5 लाख रुपये आणि दरमहा 50,000 रुपयाची खंडणी मागणाऱ्या दोघांवर कोंढवा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. जुबेर मोमणी आणि जिया शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत केसरबाग सोसायटीचे अध्यक्ष तौसिफ शेख यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना सोसायटीच्या कार्यालयात आणि अतिक्रमण कारवाई झालेल्या मोकळ्या मैदानात 12 ते 15 ऑक्टोबर रोजी घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तौसिफ शेख हे नुकत्याच झालेल्या कौसरबाग सोसायटीच्या निवडणुकीत विजयी झाले असून ते अध्यक्ष आहेत. जुबेर मोमीन आणि जिया शेख यांच्या सोसायटीशी काही संबंध नाही. त्यांनी तौसिफ शेख यांना सोसायटीच्या कामामध्ये हस्तक्षेप न करण्यासाठी तसेच पुणे महापालिका येथे कौसरबाग सोसायटीची तक्रार अर्ज न देण्याकरिता 5 लाख रुपये आणि महिन्याचे 1 ते 5 तारखेपर्यंत 50,000 रुपयांचा हप्ता म्हणून द्यावा लागतील असे बोलून खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांनी पैसे न दिल्याने महापालिकेने 15 ऑक्टोबर रोजी सोसायटीमध्ये अतिक्रमण कारवाई केली. त्यावेळी जुबेर मोमीन, जिया शेख, एजाज चमडेवाल, जावेद हे त्या ठिकाणी आले. त्यांनी आम्ही मागणी केल्याप्रमाणे 5 लाख रुपये आणि दरमहा 50,000 रुपये हप्ता दिला नाही म्हणून ही कारवाई झालेली आहे. तेथे उपस्थितीत कमिटी सभासद अकबर जबार खान, शेख सलीम शेख, शेख मोहम्मद अली, वासिम बागवान यांनी शिवीगाळ केली. आमच्या मागणीप्रमाणे पैसे दिले तर अर्जदार भोकरे यांना सांगून पुढील कारवाई थांबवतो, अन्यथा सोसायटीमधील तुमची घरे देखील तोडायला लावतो असे बोलून धमकी दिली. कोंढवा पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन थोरात तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.